कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, आपणा सर्वांचं दैवत. कालच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून दिला आणि हे स्वप्न ज्यांनी बाळगलं, मराठी माणसाला ताठ मानेने जगायला शिकवलं, ते आपला सर्वांचं दैवत हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, कोकणचे ढाण्या वाघ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय रामदासभाई कदम, आज दापोली तालुका युवासेना निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने व्यास व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, माझी पत्नी श्रेया देखील इथे उपस्थित आहे. त्याकडे कुठलं पद जरी नसलं तरी सुद्धा एक बांधिलकी म्हणून ती आज इथे उपस्थित आहे, तालुक्यामध्ये काम करते. उपस्थित ज्यांच्यामुळे आजचा मेळावा हा यशस्वी होतोय ते माझे सर्व मित्र, माझे सगळे भाऊ, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, आपल्या सर्वांचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन. मी अगोदरच सुमित आणि अमितला बोललो होतो आणि राजूला बोललो होतो की बाबांनो, आपल्याला हा हॉल पुरणार नाही, आपल्याला कुठेतरी मैदानच घ्यावं लागेल आणि ती गोष्ट माझी खरी ठरलेली आहे. युवा सेनेचा मेळावा यापुढे चार भिंतीच्या आत नाही तर मैदानातच झाला पाहिजे असं नियोजन आपण नक्की पुढच्या वेळेपासून आपण नक्की करू. परंतु आजचा हा मेळावा यशस्वी करण्यासाठी अमित असेल, सुमित असेल, राजू असेल, स्वप्नील असेल, युवा सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, ज्यांचं नाव मगाशी सुमितने घेतलंय, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून आज मी शुभेच्छा देतो. युवा सेनेची ताकद ही काय आहे, युवा सेनेची एकजूट ही काय आहे, या दापोलीकरांना बघायला मिळालेली आहे. महाराष्ट्रामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून सगळ्या युवकांना एकत्र करण्याचं काम, कॉलेजमध्ये असलेला युवक, तरुणाईमध्ये नोकरीच्या शोधात असलेला युवक, घरामध्ये घराच्यांचा आधार बनण्याचा प्रयत्न करत असणारा युवक, या युवकांना एकत्र करण्याचं काम कोणी केलं असेल तर हे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या युवा सेनेने केलेलं आहे, हे मला आज अभिमानाने सांगावं असं वाटतंय.
असा एक समज होता की युवा सेना म्हणजे आमची जहागीरदारी आहे, युवा सेना म्हणजे आमची आहे, युवा सेना म्हणजे आमच्या पलीकडे युवा सेना नाही असा एक समज महाराष्ट्रामध्ये काही नेत्यांना होता. परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही जायचो, महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरायचो. आज युवा सेना प्रमुख म्हणून पूर्वेतील सरनाईक यांना शिंदे साहेबांनी जबाबदारी दिली खरी, परंतु पूर्वेश असेल, माझे बंधू सिद्धेश असेल, Shreya असेल, आम्ही असेल, आमच्या अनेक असे युवक होते जे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही दौरे करायचो, तिथल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र करायचो आणि हळूहळू महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये फिरून आम्ही युवा सेनेची बांधणी करायचो. त्यावेळेला ही सगळी युवा सेना एकत्र आली, आम्ही बांधणी करायची, युवकांना आम्ही एकत्र करायचं. तिकडे आदित्य ठाकरेंनी येऊन फक्त भाषण करायची, कार्यक्रम करायचे, निघून जायचं. या पलीकडे आदित्य ठाकरेंनी काही केलं नाही हे आज मी इथे मुद्दाम आपल्या सर्वांना सांगू इच्छितोय. काही केलं नाही. मेहनत तुमच्या सगळ्या युवा सेना, युवा सैनिक ह्या तळागाळात जाऊन पोहोचून काम करायचं, आजही करतोय. कॉलेजमध्ये युनिट उघडणं, कॉलेजमधल्या युवकांच्या कुठल्या समस्या आल्या त्या सोडवणं, या सगळ्यांच्या या सगळ्यांच्या सोबत आपल्या युवा सेनेचे पदाधिकारी ते फिरायचे. आजही आपण सर्व आपल्या गावातला आपला वेळ खर्च करून आलेला आहे, ही साधी गोष्ट नाहीये. जेव्हा एखाद्या एखाद्या अडतीस वर्षाच्या मुलासाठी, जेव्हा एखादा अठरा वर्षाचा, तेवीस वर्षाचा, पस्तीस वर्षाचा मुलगा आपला काम धंदा सगळं संसार सगळं सोडून या मेळाव्यासाठी येतो, म्हणजे तुमची बांधिलकी आपल्या विचाराची आहे, ह्याचं आपण प्रतीक इथे उभा केलं, त्यासाठी आपण सर्वांचं मनापासून आभार मानतो. तुम्ही माझी ताकद आहात. मी अनेक वेळा सांगितलं की मी शिवसेनेचा, आता पक्ष आपला शिवसेना आहे, परंतु युवासेना आपली अंगीकृत अंगीकृत संघटना. मी युवा मी स्वतःला शिवसेनेचा नाही, मी युवा सेनेचा आमदार मानतो, कारण मी शेवटी तरुण आहे. मी आज युवा सेनेचा आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये जनता माझ्याकडे बघत असते. दुर्दैवाने तुमच्या या युवा सेनेच्या आमदाराला संपवण्याचा प्रयत्न युवा सेनेच्या तत्कालीन युवा सेना प्रमुखांनी केला. हे माझं दुर्दैव होतं. आपण सर्व साक्षीदार आहात. आज येत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा, ते पाच वर्षापूर्वी तेरा वर्षाची मुलं होती, आज सगळी ते अठरा वर्षाची मुलं झाली. ती तेरा वर्षाची मुलं पण त्यावेळेला आपल्या कार्यक्रमात यायची. मग अशा वेळेला ह्या अशी परिणाम आम्ही जेव्हा बांधणी करतो, आजपर्यंत तुम्ही कधी पाहिले की yogesh kadam आपल्या पक्षाच्या विरोधात काम करते असं तुम्ही कधी पाहिले? मी कधीच केलं नाही. ते पाप आम्ही कधी केलं नाही. पक्षाची निष्ठा आमची एक निष्ठा आहे. पक्षाची निष्ठा आमची आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आमच्यासाठी शिवसेना आणि बाळासाहेब ह्या पलीकडे आमचं कुठलंही जग नाही, या पलीकडे आमचं कुठलंही जग होणार नाही, कधीच शक्य नाही. बाळासाहेबांनी आम्हाला अनेक बालगुरु आपण तुम्हाला सर्वांना पाहिलेलं आहे. आपण सर्व एका शिवसैनिकांच्या घरात आपण सर्वांनी जन्म घेतलाय, बरोबर की नाही? तुमचे वडील, तुमच्या घरातली सगळी मंडळी लहानपणापासून तुम्ही घरामध्ये शिवसेना बघितलेली आहे की किंबहुना आज अनेक आपले बांधव हे शिवसेनेमध्ये सामील होत आहेत, जे आपल्या पक्षाने आजपर्यंत नव्हते. आणि मी आज आमदार म्हणून काम करत असताना कधीच कुठल्याही समाजाला कमी लेखाचं काम मी केलेलं नाही आणि करणार देखील नाही. बाळासाहेबांनी आपल्याला एक शिकवण दिलेली आहे. होय, आज आमच्या युवा सेनेमध्ये आमच्या मुस्लिम समाजाची मुलं देखील अभिमानाने काम करतात, हे मला आज अभिमानाने सांगावं असं वाटतंय. होय, आमचा इम्रान देखील युवा सेनेमध्ये आहे. कुठे गेला आमचा इम्रान? काही आहे मुलगा आमचा, गेले कित्येक वर्ष युवा सेनेमध्ये काम करतोय. त्याला त्याला विचारा, त्याला कधी असं वाटलं की आम्ही त्याला आम्ही त्याला दुजाभाव देतोय? कधीच नाही. आम्ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाणार आमची आपली शिवसेना आहे. आम्ही धर्म, पंथ, जात आम्ही अजिबात मानत नाही. तुम्ही आणि yogesh kadam भाऊ म्हणून आपण काम करायचंय, भाऊ म्हणून आपल्या मतदारसंघा मतदारसंघाचा विकास करायचा, ह्या पलीकडे आपल्याला काही करायचं नाही. आपल्या फक्त आपल्या आपल्या मोहल्ल्यातला, आपल्या वाडीतला, आपल्या गावात आपला फक्त विकास करायचा, ह्या पलीकडे आपल्याला काही करायचं नाही. आणि मी तर अगदी बिनधास्त सांगितलेलं आहे की युवा सेना राजकारण करू नये. राजकारण करायला मी सक्षम आहे, त्यासाठी मी तुमचा वापर करून घेणार नाही. मला त्यासाठी आता मी हा मेळावा आयोजित केलेला नाही, हे आज मी पहिल्यांदा आपल्या सर्वांनी आवर्जून सांगू इच्छितो. मला तुमच्या राजकारण म्हणून वापर करून घ्यायचा नाही. मला तुम्हाला अनेक गोष्टी द्यायच्या आहेत, तर काय द्यायचं ते सांगायला मी आज तुम्हाला सगळ्यांनी इथं बोलावलेलं आहे. यासाठी मला बोलावलेलं आहे. अधूनमधून शक्ती प्रदर्शन करावं लागतं, नाही विरोधकांना शेवटी खोटं वातावरण तयार करण्याचा एक प्रयत्न विरोधक करत असतात, पण खरं वातावरण काय आहे हे विरोधकांना दाखवावं लागतं, त्यांना त्यांचा आरसा दाखवावा लागतो किंवा ही तुमची लायकी एवढीच आहे. आज आपण विरोधकांना त्यांची लायकी दाखवलेली आहे, त्यासाठी देखील आजचा मेळावा आहे. अहो, हे तालुक्याचा त्यांच्या सर्वांनी जेव्हा मेळावा घेतात ना, तेव्हा त्यापेक्षा जास्त मोठा मेळावा आपला फक्त युवा सेनेचा झालेला आहे. म्हणून आपल्याला राजकारण करायचं नाही. माझं दया दापोली मतदारसंघाला घेऊन फार मोठी स्वप्न आहेत. जे कालेकर साहेबांनी सांगितलं अतिशय तंतोतंती खरं आहे. जो माणूस स्वप्न बघतो तो झोपलेला असतो, जो स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करतो तो जागून काम करतो. जागणारा तुमचा हा yogesh kadam हे मी तुम्हाला नक्की अभिमानाने सांगेन. मला ह्या दापोली मतदारसंघात अनेक मोठी कामं करायची आहेत. आपण हा कार्यवाह आहे, आपला हा कार्यवाह आहे. या कार्यवाहामध्ये आपण आपल्या हाती हा कार्यवाह तर येईलच, पण त्या कार्यवाह तुम्ही बघाल, मी कुठल्याही वाडी अंतर्गत रस्ता, गाव अंतर्गत रस्ता, गाव अंतर्गत पाखाडी, समाज मंदिर, सभामंडप मी याचा उल्लेख केलेला नाही. माझ्या पहिल्या कार्यवाहामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये धरणांची कामं झाली पाहिजेत, आपल्या मतदारसंघामध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल झालं पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये रक्तपेढी आली पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये कोकोकोला सारखी कंपनी आली पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये एम I D C झाली पाहिजे. ह्याचा माझा हा कार्यअहवाल आहे. हा कार्यअहवाल तुम्हाला सुपूर्द करायला आज इथे बोलावलेला आहे.
आमच्या कोकणाची अवस्था काय? पन्नास टक्क्यापेक्षा घरं रिकामी. आज प्रत्येक गावामध्ये बघा, आमची सगळी वयोवृद्ध मंडळी फक्त गावामध्ये. आमचा सगळा तरुण दहावी शिकला, बारावी शिकला, ग्रॅज्युएट झाला की पुढे त्या दिवशी शिकला, आमचा सगळा तरुण मुंबईत पुन्हा ठाणा ठाण्याला जातो. तो आमच्या गावात राहत नाही. आमच्या कोकणामध्ये उद्योग नाही, आमच्या कोकणामध्ये हवं तेवढा एमआयडीसी नाही, आमच्या कोकणामध्ये इथे रोजगार नाही. कारण आपण कोकण हे बहुतांश वेळा आपण विरोधी बाकावरती बसलेलो, आपण सत्तेमध्ये नव्हतो. आज आपण सत्तेमध्ये आहोत. आज आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्योग मंत्रीपद आहे. होय, आपल्या समाजात अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलोय. आपल्या मतदारसंघामधली पहिली एमआयडीसी, मेजर मोठी एमआयडीसी, एक हजार एकरच्या एमआयडीसीला काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याने आपल्याला परवानगी दिलेली आहे. आता आपल्या मतदारसंघामध्ये उद्योग येणार आहे. आपल्या मंडणगड तालुक्याच्या मंडणगड तालुक्याच्या पाट गावामध्ये एक हजार एकर जागेमध्ये एमआयडीसी करायचा निर्णय घेतला, त्याचा मी अहवालामध्ये उल्लेख केलेला आहे. एक हजार एकरमध्ये एमआयडीसी. तत्पूर्वी म्हणतात त्या दुसऱ्या पायावरती आपण बघाल की आपण अनेक दिवसांपासून आम्हाला गद्दार म्हटलं गेलं, पन्नास खोके असं करून डिवचलं गेलं. कसले पन्नास खोके? योगेश कदमला पन्नास खोक्याची गरज नाही. देवाच्या कृपेने, आई वडिलांच्या कृपेने भरपूर काय आहे, आमचं कुटुंब सुखी आहे. मगाशी काल साहेबांनी एक गोष्ट सांगितली की कुठेतरी फिल्म इंडस्ट्रीमध्ये गेलो असतो, अक्षय कुमार सारखा हिरो झालो असतो, परंतु राजकारणामध्ये पण हिरो हवेत ना, बरोबर नाही? परंतु आपल्या कोकणातली ही अवस्था मी आवर्जून आपल्या समोर सांगतो, आम्हाला पन्नास खोके म्हणून आम्हाला डिवचलं गेलं, गद्दार म्हणून आम्हाला समजलं गेलं, आम्ही गप्प राहिलो, काही त्याच्यावरती बोललो नाही. मी फक्त एकच उदाहरण देतो. आपल्या आपण कोकोकोला पितो ना, स्प्राईट पितो ना सगळे, बरोबर ना, थंड पितो आपण, पण हे बंद कुठे? आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त कोकोकोलाची एकच फॅक्टरी आहे, ती वाड्याला आहे. वाडा म्हणून जे पालघरच्या पुढे वाडा म्हणून तालुका आहे, तिथे वाड्याला त्याची फॅक्टरी आहे. कोकोकोला कंपनीला दुसरी फॅक्टरी महाराष्ट्रामध्ये चालू करायची होती. मग ही फॅक्टरी कुठे असावी यासाठी कोकोकोला कंपनीने जागा मागितली. त्याला उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि सुभाष देसाई साहेब हे उद्योग मंत्री होते. दोन हजार सोळाला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ही कंपनी कंपनीने महाराष्ट्रासोबत असा हा करार केला होता, परंतु कंपनी जागेच्या शोधामध्ये होती. कंपनीने खेड तालुक्यामधल्या लोटे एमआयडीसी मध्ये चाळीस एकरची जागा मागितली. बाजूला अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोकोकोला कंपनीला जागा दिली नाही. विरोध काय दिला कंपनीला, मेसेज काय दिला, अगोदर आम्हाला मातोश्रीवरती येऊन भेटा.
आता कशासाठी भेटायला बोलत होते मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. अडीच वर्षात चाळीस एकर जागा दिली नाही, जागा असताना देखील दिली नाही. योगायोगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब झाले, कोकोकोला कंपनीमध्ये अधिकारी रामराजे पर्यावरण मंत्री असताना आमच्या ओळखीचे होते, आमचे संबंध होते, ते माझ्यापर्यंत आले. मी त्यांना उद्योगमंत्री साहेबांपर्यंत गेलो, सामंत साहेबांपर्यंत घेऊन गेलो. आम्ही शिंदे साहेबांसोबत बैठक केली. जी जागा त्यांना अडीच वर्ष मिळाली नाही ती ऐंशी एकरची जागा, दुप्पट जागा आम्ही अडीच महिन्यामध्ये मिळवून दिली. आज आपल्या खेडमध्ये कोकोकोला कंपनी आली आहे. आज आपल्या खेड तालुक्याच्या लोट्या एमआयडीसी मध्ये कोकोकोला कंपनी आलेली आहे. कोकोकोला कंपनीने कामाला सुरुवात केलेली आहे. त्याचा फोटो देखील मी टाकला माझ्या अहवालामध्ये. पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये कोकोकोला कंपनी चालू होते. तीन ते साडेतीन हजार आमची दहावी शिकलेली मुलं, बारावी शिकलेली मुलं, ग्रॅज्युएट झालेली मुलं, मेकॅनिकल इंजिनिअर केलेली मुलं असतील, ॲग्रिकल्चरमध्ये काम केलेली मुलं असतील, फूड टेक्नॉलॉजीमध्ये अभ्यास केलेली मुलं असतील, या सगळ्यांना तिथे नोकऱ्या दिल्या जातील आणि शंभर टक्के स्थानिकांनाच नोकऱ्या मिळणार, बाहेरच्या एकांची नोकरी मिळणार नाही. फक्त नोकऱ्या नाही, जोड उद्योग देखील आहे, जोड व्यवसाय देखील आहे. शेवटी कंपनी आला आली म्हटल्यानंतर तिथे गजबजणार, तीन ते साडेतीन हजार जेव्हा तिथे कामगार कामाला लागतील, वेगवेगळे तिथे जोड उद्योग तयार होतील, जोड व्यवसाय तयार होतील. जवळपास तीन ते साडेतीन हजार ट्रक त्या कंपनीला लागणार आहेत, तीन ते साडेतीन हजार टेम्पो त्याला लागणार आहेत. कारण जो ज्या बाटल्या कोकोकोलाच्या तयार होतील त्या ट्रान्सपोर्ट करण्यासाठी देशभरामध्ये ह्याचा फायदा तुम्हाला होणार. एक उद्योग आल्यामुळे किती फायदा होऊ शकतो ह्याचं उदाहरण पुढच्या सहा महिने सहा महिन्यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला मिळेल. परंतु ही जेव्हा खंत मला मी बघितली, मी जेव्हा कंपनी आणली तेव्हा खेड लोटायला गेली आणि म्हणून त्या दिवशी मी निर्णय घेतला की आपल्या बडनगर तालुक्यामध्ये आपण एमआयडीसी आणायची आणि ती आपण आपण एमआयडीसी आपण आणलेली आहे. मला हे तुमच्यासाठी करायचं आणि मी अशीच एमआयडीसी आणली नाही, म्हणजे हा हा काय एमआयडीसीचा प्रस्ताव मंजूर करून द्या असं नाही, मी पूर्वतयारी केली, मी धरणांची कामं दुरुस्त केली, आपण नॅशनल हायवेचं आपण काम पूर्ण केलं आणि नंतर मी एमआयडीसीचा प्रस्ताव दिला. मला ह्या मला ही कामं तुमच्यासाठी करायची आहे आणि म्हणून म्हणून मला तुमची साथ हवी आहे. फक्त मला आमदार व्हायचंय आणि मला मिरवायचंय त्यासाठी योगेश कदमला आमदारकी नको, मला तुमच्यासाठी रोजगार आणायचा आहे, मला रस्ते करायचे, मला इथे पर्यटनाला वाव द्यायचे, म्हणून मला तुमची साथ हवी आहे. ती एकच हात द्यायला मी आज तुम्हाला इथे बोलावलेलं आहे, दुसरं काही नाही. आपल्या पर्यटनाच्या दृष्टीने आपले समुद्र किनारे विकसित होऊ शकत नाही. आम्ही आज परदेशात जातो, परदेशामध्ये आम्ही समुद्र किनारा बघतो आणि आमचे समुद्र किनारे बघतो, आमचे समुद्र किनारे आजही भकास पडून आहेत. कर्दे असेल, लाडघर असेल, मुरुड असेल, यासारख्या समुद्र किनाऱ्यावरती वर्षाला पाच ते सहा लाख पर्यटक येतात. मग ह्या पर्यटकांसाठी कुठल्या सुविधा आम्ही आजपर्यंत उभ्या करू शकलो? काही नाही. स्वतः आदित्य ठाकरे हे पर्यटन मंत्री होते, त्यांच्याकडे खातं होतं, त्याला हे गोष्टी करू शकले नसते. त्याला अनेक गोष्टी कोकणासाठी करण्यासारख्या होत्या, आम्ही त्यांना अनेक गोष्टी सुचवल्या होत्या. मी त्यांना बोललो होतो की आपण आपले समुद्र किनारे डेव्हलप करण्यासाठी, समुद्र किनारे असलेल्या गावांना डेव्हलप करण्यासाठी, विकास करण्यासाठी तुम्ही एक टाइम प्लॅन तयार करा.
जसं आपण परदेशात बघतो त्या आधारावरती एक टाईम प्लॅन तयार करा आणि हळूहळू एक एक बीच तुम्ही डेव्हलप करायला घ्या. परंतु काहीही केलं नाही. फक्त योगेश्वरांना संपवण्याचा प्रयत्न केले, त्यापुढे काही नाही. मग आज आपण सगळे म्हणलं मला जास्त वेळ आपला समोर घ्यायचा नाही. आज निवडणुका तोंडावरती आहेत, होय, थोडंसं आपलं राजकारण करायचं, परंतु वाईट कुणाचं करायचं नाही. आजपर्यंत आपण ते कधी केलं नाही. आपल्या गावामध्ये फक्त एकच गोष्ट आपण करायची आहे, आपण जेव्हा आपल्या गावामध्ये जाल, आपण अभिमानाने सांगू शकतो ना, आज आपले विरोधक आहेत, आज आपले उभं आपल्यासमोर निवडणूक लढणार आहे, परंतु मला सांगा, मागच्या पाच वर्षामध्ये किंवा त्या अगोदर पाच वर्षाचा संजय आमदार होता, त्या तुमच्या गावचा विकास संजय दादांनी केला की योगेश कदमने केला हे तुम्हाला माहिती आहे. आपण हे ठणकावून सांगायचे, होय माझ्या गावामध्ये विकास हा योगेश दादांनीच केला, शिवसेनेनेच केला, अन्य कोणीही केलेला नाही. आपल्याला सांगायला अभिमान वाटला पाहिजे, तुमच्या गावामध्ये विकास आपण केले, होय, हे तुम्ही अभिमानाने सांगितलं पाहिजे. आपला दुसरं भांडण करता आपल्याला काही करायचं नाही. मगाशी म्हटलं जसं युवा सेनेचा उपयोग मी कुठल्या भानगडी करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी करून घेणार नाही. युवा सेना ही विकासाचा पाया झाली पाहिजे, युवा सेना ही विकासाचा कणा झाली पाहिजे. आणि म्हणून या वर्षीचं निवडणुकीचं आपलं वाक्य आहे की विकासाचा दादा पॅटर्न. दादा पॅटर्न म्हणजे दादागिरी नाही, दादा पॅटर्न म्हणजे आपल्या विकासाचा पॅटर्न. हे आपल्या गावातून ठणकावून सांगायचं म्हणून आपण ही जाहिरात केली आहे, विकासाचा दादा पॅटर्न. आपल्या दादा पॅटर्न, विकासाचा दादा पॅटर्न म्हणजे आपल्या गावामध्ये विकासाचा पाया तुम्ही ठरवायचा आहे. आजपासून इथे बाहेर पडल्यानंतर मी आज इम्रान आहे, मी आज सुमित आहे, मी आज अमित आहे नाही, मी yogesh kadam आहे असं म्हणून आपण आजपासून वागायचं आहे. मी yogesh kadam आहे, मी आमदार आहे असं तुम्ही गृहीत धरा आणि स्वतः मिळून काम करा. तुम्ही आणलेले सगळ्या कामांना प्राधान्य दिलं जाईल. मी आजपर्यंत कधीच युवासेनेसोबत दुजाभाव केलेला नाही, कधीच नाही. नेहमीच ताकद मी दिलेली आहे आणि ती ताकद यापुढे देखील देत जाऊ. होय, जे श्रेयाने सांगितलं ते देखील महत्वाचं आहे. युवती सेना वाढली पाहिजे, युवती सेनेचा देखील सहभाग. शेवटी मला जे आपल्याला जे मतदान मिळतं त्या मिळणाऱ्या मतदानामध्ये युवतींचा देखील सिंहाचा वाटा आहे, त्यामध्ये दुमतच नाही. परंतु आता मला जे श्रेयाने सांगितलं की पुढच्या वेळेला युवती सेनेचा मेळावा होईल तर आपण सगळे युवा सेनेचे आहोत आणि सगळे युवती सेना येईल, म्हणजे आपण सगळे सभागृहाच्या बाहेर आणि युवती सेना आतमध्ये. आता म्हणून कुठे मला भीती वाटायला लागलेली आहे. आता दोन हजार एक दोन हजार चोवीसला मी आमदार होईल ठीक आहे, पण दोन हजार एकोणीसला लोक बोलले दादा तुम्ही लोक आता मला सह्याद्रीला आमदार करायचंय असं होतं की मला भीती वाटायला लागलेली आहे. आणि म्हणून नक्कीच युवती सेना ही वाढली पाहिजे, कारण शेवटी या मी श्रेयाने एक गोष्ट तिचा मी मनापासून मी कौतुक केलंय, माझी बायको म्हणून नाही. अनेक अशा गोष्टी असतात ज्या महिला पुरुषांपर्यंत मांडू शकत नाही. आमच्या महिला आघाडी गावागावात जात असतात, परंतु मी शासन ह्या समस्या माझ्यापर्यंत कधी थेट पोहोचू शकणार नाही, परंतु महिला तुझ्याशी ओपनली बोलतील, त्या मुली तुझ्याशी मनमोकळेपणाने बोलतील, कदाचित त्या माझ्याशी बोलणार नाही. म्हणून तू कामाला लाग, तू गावापर्यंत पोहोच आणि महिलांच्या समस्या जाणून घे आणि त्या माझ्यापर्यंत पोहोचव. ते काम आज श्रेया करते, मला तिचा सार्थक मला अभिमान आहे. कुठलीही गरज नसताना बोलते. आज माझी दोन्ही मुलं, एक माझी पाच वर्षाची मुलगी आणि माझा एक सव्वा वर्षाचा मुलगा, दोघे मुंबईत एकटे आहेत, बरोबर की नाही? आणि म्हणून मला वाटतं स्वतःला संसार सोडून आणि स्वतःला कुटुंब सोडून आज आम्ही संपूर्ण कुटुंब आपल्यासोबत आहोत. कारण शेवटी आज आम्ही एक गोष्ट मानतो, जे आम्ही रामनाथ भाईंना लहानपणापासून पाहिलं आणि ते आमच्यासोबत का नसायचं ते आज आज मला कळतं. ते जनतेच्या सेवेमध्ये होते. आम्ही तुम्हाला तुमच्या सेवेसाठी पूर्णपणे झोकून दिलेला आहे, तुम्हाला अर्ध्या रस्त्यात सोडणार नाही, तुम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडणार नाही. ही आपली साथ आता कायमची आहे. yogesh kadam आता कायमचा तुमचा दादा झालाय आणि तुम्ही आता माझे कायमचा भाऊ झालेले आहात. म्हणून आपलं हे नातं जर अतूट नातं आहे, हे कदापि तुटणार नाही, कदापि मी तुटू देणार नाही. हे कोणीही कितीही प्रयत्न करू द्या. म्हणून आपण सर्वांनी आजपासून आपल्या तालुक्याचा विकास करायला सज्ज होऊया. मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी जे काय जे आयोजित केलं, तो सोशल मीडिया हे महत्वाचं माध्यम आहे. सोशल मीडियावर आपण ऍक्टिव्ह झालं पाहिजे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण केलेले विकास कामे हे जनतेपर्यंत लगेच पोहोचवता येतात, त्यासाठी आपल्याला सोशल मीडिया हे महत्वाचं आहे. आणि म्हणून आपलं इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, या सर्वांनी सगळ्यांनी ऍक्टिव्ह राहणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण कराल अशी मी आशा बाळगतो. मी आज अधिक वेळ आपल्या सर्वांचा घेणार नाही. मला वाटतं मी आज जवळपास कॉलेजमधनं बाहेर पडल्याच्या नंतर मी आज पहिल्यांदा बाईक चालवली आहे. मी आलो सुद्धा बाईक चालवून आलेलो आहे. केळसर नाक्यापासून बाईक घेतली, म्हटलं चला बघा मी पण चालवत बघतो जरा सवय आहे की गेली म्हणून, पण होती. असं जरा बाईक कधी अधूनमधून काढा तर मला संधी मिळेल, नाहीतर तशी बाईक मला चालव चालवायला मिळत नाही. अगोदर अगोदर मित्रांसोबत जायचो, आता काही मित्रांसोबत जायचं तर तेवढा वेळ मिळत नाही. आणि मी देखील तुमच्यासारखं आहे, मला देखील पिक्चर बघायला आवडतात, मला देखील माझ्या मित्रांसोबत पार्टी करायला आवडते. मी काही लपवून ठेवायचं कारण नाही. हळूहळू हळूहळू एक एक पानं उघडली पाहिजे कार्यकर्ते साहेब, कधीपर्यंत लपवून ठेवणार, बरोबर आहे. मी पण तुमच्यासारखं आहे, काही वेगळा नाही, काही वेगळा नाही. पार्ट्या म्हणजे तशा पार्ट्या नाही बरं का, तशा पार्ट्याही करायचं काय त्याला हरकत नाही, बरोबर आहे. पण तो उघडपणे करायचं नाही. आपण आपल्या चार भिंतीच्या आपल्या मित्रांसोबत ठीक आहे, बरोबर नाही करायचं सर. अरे इथे बसणार प्रत्येक जण करतो, कोण पार्टी करत नाही, सगळ्या करतात, त्याला हरकत नाही, परंतु त्याला मर्यादा असली पाहिजे. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असली पाहिजे आणि ती मर्यादा आपण स्वतः स्वतःची आपण समजून घेतली पाहिजे. पण आपण हे बोलण्याच्या मागे कारण काय की आपण सारखेच आहोत. मी काय कुठला वेगळा कुठला आकाशात पडलेलो नाही, मी कुठला स्वतःला कुठलाही मोठा मी नेता समजत नाही, मी तुमच्यामधलाच आहे आणि तुमच्यामधला राहूनच हा योगेश आमदार म्हणून काम करत राहील हा शब्द आपल्या सर्वांना आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. आणि आपल्या आपल्याला एवढंच फक्त सांगेन की युवा सेनेची ताकद ही आज दापोली तालुक्यामधली अतिशय प्रचंड ताकद आपण जी दर्शवली त्याबद्दल युवा सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खेड तालुक्यामधला देखील मेळावा काही दिवसापूर्वी झाला. केतन, तुझ्याच तालुक्यामधला मेळावा बाकी आहे. आपण कोकण विभागाचे प्रमुख आहात आणि मंडळ तालुक्याचा मेळावा आहे, मी त्या प्रत्यक्षमध्ये आहे आणि मी खरोखर अभिनंदन करते युवा सेनेच्या सगळ्या मुलांचं, आमचा स्वप्नील असेल, आमचा सुमित असेल, राजू असेल, आमचा अमित असेल, या मुलांनी गेले मला वाटतं पंधरा दिवसामध्ये आपली एकशे शहाऐंशी गाव, किती गावं एकूण एकशे पंच्याहत्तर गावांपर्यंत आपली युवा सेना जाऊन पोहोचली. एकशे पंच्याहत्तर गावामध्ये एकशे पंच्याहत्तर बैठका झाल्या आणि म्हणून ही ताकद सगळी बाहेर पडून आली. आमचे अनेक युवक आहेत जे गेले खरं तर जेव्हा युवा सेनेची बांधणी करतो, एखादा आपण ज्या युवा सेनेला पद देतो तो शिक्षण घेत असतो, तर ते शिक्षण झालं की मुंबईत जातो, म्हणून युवा सेनेची बांधणी ही वारंवार करावी लागते आणि ती सक्रियता आपल्या युवा सेनेच्या पदाधिकारी दाखवली, तर म्हणून आज हा युवा सेनेचा मेळावा यशस्वी झाला. जेवढी गर्दी आतमध्ये आहे त्यापेक्षा दुप्पट गर्दी बाहेर आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो. मी पुन्हा एवढंच सांगतोय, शेवटी एवढंच फक्त बोलतोय, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला काठावरती पास व्हायचं नाही, आपलं मताधिक्य पन्नास हजारच्या खाली येता कामा नये याची खबरदारी तुम्ही सगळ्यांनी घ्यायची आहे. आणि ते येणार पण नाही. आजपासून इथे तुम्ही बाहेर गेलात, इथपासून आपण ह्या क्षणापासून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक घरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, प्रत्येक मतदारापर्यंत आपण पोहोचवा, आपण केलेलं काम पोहोचवा, तुमच्या गावामध्ये केलेली विकास कामं पोहोचवा, आपले शिवसेनेचे विचार पोहोचवा. आपण सर्व धर्म समभाव या गोष्टीचा आपला अतूट विश्वास आहे, हा विचार आपल्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवा, एवढीच फक्त विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.